तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, उद्या होणारे भव्य दिव्य असे विना प्रवेश फीच चोराडे मैदान आणि याच मैदानातील आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पैरा मित्रांनो तुम्हाला 100% फिक्स आणि खात्रीशीर सांगणार आहे की कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरती मित्रांनो असेच नवनवीन आपण अपडेट देत असतो. चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर पॅरा कोणासोबत? तर मित्रांनो, पॅरा देखील टॉपचाच आहेत. मागाचे सर्व हार ह्या मैदानातच भरून काढणार आहे आपला बकासूर. अशी टॉपची जोडी पळताना दिसणार आहे, ज्या जोडीने सलग मित्रांनो 7 मैदानात एक नंबर केला आहे. अशी टॉपची जोडी म्हणजे कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि मित्रांनो बकासूर ही टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला या चोराडे मैदानात 100% फिक्स आणि खात्रीशीर पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, रात्री लाईव्ह लॉट्स ही काढण्यात येणार आहेत. तर बकासूर आणि चिक्क्या कोणत्या गटात पळताना दिसेल हे देखील मित्रांनो मी व्हिडिओ टाकणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.